nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
E bike, tab, mobile, smart वॉचसह शेकडो बक्षिसे जिंकल्याचा चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद, अभिनेत्री प्रार्थना बेहेरेचा दिलखुलास संवाद, तर आंतरराष्ट्रीय शरीरसौष्ठवपटू स्नेहा कोकडे पाटीलचे मार्गदर्शन, बालकांनी आणि ज्येष्ठ महिलांनी सादर केलेले मराठमोळे नृत्य, बहारदार निवेदन, उत्कृष्ट बैठक व्यवस्था आणि आमदार फुंडकर यांच्यावर बहिणींच्या नात्याने दर्शवलेल्या प्रेमाने सन्मान नारी शक्तीचा भावनिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपालिका मैदानावर शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाचला संपन्न झालेल्या या सोहळ्यात खामगाव शहरासह ग्रामीण भागातील हजारो महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या दिवशी दुपारपर्यंत मुसळधार पाऊस बरसत असतानाही भव्य वॉटरप्रूफ मंडपात साडेसात हजार महिलांनी हजेरी लावली. पुणे येथील आर जे अक्षय यांच्या टीमने बहारदार संचलनासह उत्कृष्ट सादरीकरण करत महिला चार तास खिळवून ठेवले. अनेक प्रकारचे मनोरंजन खेळ खेळवून त्यांना बक्षीस म्हणून लेडीज पर्स दिल्या. सात वाजता दरम्यान सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे आणि आंतरराष्ट्रीय शरीरसौष्ठवपटू स्नेहा कोकडे पाटील यांचे आगमन झाले. आत्मसुरक्षेबाबत पाटील यांनी महिलांना आवाहन केले, तर प्रार्थना बेहेरेंनी चित्रपटातील गाण्यांवर नृत्य करत महिलांशी संवाद साधला. आमदार फुंडकर यांनी आपल्या छोटेखानी भाषणात विनोदी शैलीने महिला भगिनींना हसवलं. लाडकी बहीण योजनेच्या जाचक अटी शिथिल करण्यासाठी केलेले प्रयत्न, मतदारसंघात ऐंशी हजारांच्या वर अर्जांना समितीचा अध्यक्ष म्हणून मिळवून दिलेली मंजुरात विरोधकांनी आणलेले अडथळे, पसरविलेले गैरसमज याविषयी माहिती दिली. आमदार फुंडकर पुढे म्हणाले की राज्यातील महायुती सरकारच्या एक घटक म्हणून मी आपल्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभा आहे. पात्र असलेली एकही बहीण या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही देतो. रक्षाबंधनाच्या पर्वावर आणि आजच्या या सोहळ्यात एवढी प्रचंड प्रमाणात दाखवलेल्या प्रेमाने मी भारावून गेलो आहे. तुमच्या माझ्यावरील हा विश्वास यापुढेही आमदार म्हणून जबाबदारीने कार्य करण्यासाठी मला ऊर्जा देणारा ठरणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी नारी शक्ती वंदन या माध्यमातून आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी नमो महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून महिलांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवले आहेत. सोहळ्याच्या शेवटी लकी ड्रॉ काढण्यात येऊन उपस्थित महिलांना बक्षिसे वाटप करण्यात आली. त्यामध्ये सौ राधाबाई समाधान भोंगे, राहणार हिंगणा उमरा ह्याही ई बाईकच्या प्रथम बक्षिसाच्या मानकरी ठरल्या, तर सौ लता मुकुंद सिमरस्ते राहणार खामगाव यांना द्वितीय बक्षीस म्हणून टॅब देण्यात आला. मोबाईलचे तिसरे बक्षीस सौ दीक्षिता नितीन हेलवडे राहणार खामगाव यांना लागले. दहा स्मार्ट वॉचची बक्षिसेही महिलांनी जिंकली. याशिवाय शंभर लेडीज पर्स मनोरंजक खेळात जिंकणाऱ्या महिलांना वाटण्यात आल्या, तर उपस्थित राहिलेल्या सर्व महिलांना प्रोत्साहनपर भेटवस्तू देण्यात आली. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पदाधिकारी महिलांनी सर्व बहिणींच्या वतीने आमदार आकाश फुंडकर यांचे हृदय सत्कार आणि प्रसंगी केला.
तर फक्त महिलांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच कार्यक्रम बघितला असून खूप मजा आली, अशा भावना शेकडो महिलांनी व्यक्त केल्या.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.